मित्रांनो, समोर तुम्ही बघू शकतात जयदादा पाटील 50-50 यांचा पाखऱ्या, पाखऱ्याची गाडी जमलेली आहे. पाखऱ्या आणि पाखऱ्याच्या सोबत पळणार आहे जो बागड आहे, 50-50 बागड ही गाडी पळणार आहे थोड्या टायमामध्ये. समोरून कुठली गाडी आहे ती पण आपण बघूया. आणि अतिशय चांगला एक पल दाखवलेला आहे पाखऱ्यानी या सीझनला. खूप चांगला पळतोय. आता दोन गुलाला झाली आहेत पाखऱ्याची. तर मंडळी, मैदानात सुंदर अशी आपल्याला गाडी पाहायला मिळेल. आपला जयेशदादा पाटील 50-50 यांचा पाखऱ्या 50-50 आणि त्याच्यासोबत पळणार आहे अतिशय गुलालाचा मानकरी आता प्रत्येक मैदानामध्ये होतोय तो बागड. आणि बागड आणि पाखऱ्याची गाडी पळणार आहे. बघूया समोर कोण जोर आहे ते पण तुम्हाला मी गाडी झाल्यानंतर नक्कीच आपण एक छोटीशी मुलाखत घेऊ आणि त्याच्यानंतर माहिती पडेल. कारण इथं आज खूप मोठा अड्डा भरला आहे, त्याच्यामुळं आपल्याला काही समजत नाही कोणाची गाडी कोणासोबत जमलं आहे. त्याच्यामुळं आज मैदानाची संख्या पण खूप मोठी आहे. आज या मैदानामध्ये कमीत कमी आत्तापर्यंत 200 गाड्या नोंद झाल्यात, पण बघूया अजून किती गाड्या होतात त्या पण आपल्याला पाहायला मिळतील.